साहेब, आम्हाला ही तळ मान्य नाही झरीचं. आमची समधी जमीन, पूर्ण जमीन तळ्यात चालली आहे. आम्ही आता रोजगारीच होणार आहोत आणि बरेच लोक होणार आहेत. यांनी मराय तयार इथं. इथं तीन तळे मोठे इथं अगोदर, तर बरेच जमीन पाण्याखाली गेली आहे. आणि आता ह्या लोकांनी काय करून खावं? परेशान आहेत लोक. चांगल्या करता तळ करू लागलेलं तर इथं वाईट होणार आहे. ही तळ मान्य नाही आम्हाला आणि ही तळ होऊ देणार नाही. चौदा एकर जमीन पाण्यात चालल्या, एक एकर जमीन नाही. बऱ्याच जणाला चार एकर, दोन एकर, दहा एकर, पाच एकर आहे तिथं. तर सगळ्याच्या जमिनी चालल्या. तर अगोदर काही जणांच्या गेल्या आणि आता हे आहे का ते बी चालल्या. आणि कसं खावं लोकांनी? शेतीवर आधारित आहे. तर काही जणांना असतील नोकरी, पण तिथं नोकरी तर कुणीच नाही. असे लोक आहेत हे जमिनीवर आधारित लोक आहेत. हे तळ मान्य नाही. पाणी भरपूर आहे इथं झरीला, काही गरज नाही. पण साहेबांनी म्हणलेलं आहे, आम्ही तुमची जमीन जाऊ देणार नाही, वरी तळ करणार आहोत. वरी आता कुणीकडे करते काय ती करा, करायचं असं आमची जमीन जाऊ देणार नाही. हे सगळ्याच लोकांचं हे म्हणणं आहे. गावाची नुकसान आहे, झरीची नुकसान आहे, ही खरं आहे बघा. ह्याच्याशिवाय दुसरं काही करायचं नाही शासनानं. गरीब गरीब लोक तळमळ करू लागली त्याच्या ह्या तळ्यामध्ये. हा. ह्याच्या आता ही दबाव आणणं काहीच नाही. इथं दोन चार बाया तर मराय उभा टाकल्या. तुम्ही खंदा ह्याच्या खाली, आम्ही जेसीबी खाली जाऊ, आम्ही कशा खाली बी जाऊ म्हणाय. तुम्ही ती डोर न करा, हे न करा, ते न करा, ते कश काहीच होऊ देणार नाही.
आम्ही तरी होऊ देणार नाही.
महाग बी मान्य केलं नाही त्यांनी, अडवणूक केल्यात. आणि आता बी पुढे तर पुढे शासनानं लक्षात धरावं, ही इथं नुकसान होणार आहे ह्या तळ्याच्या वाटत जाऊ नये.
उपाशी मरण्यापेक्षा बरं आहे आणि एकदाच मेलेलं.
हा हे का करून खावलेलं करून खाव का?
काय करायचं?
पाणी का मागितले का ह्यांना कुणी?
उपाशी रोज मरण्यापेक्षा
पाणी कमी आहे द्या म्हणले का?
आम्ही कुणाला पाणी मागायचं?
नाही, मान्य मान्य नाही तळ आणि तळ्याची आम्हाला गरज नाही.
आम्हाला पाणी
हा. तळ्या तळ्याची गरज नाही.
एवढे तळ्यात जमीन त्याला गुंठाभर जमीन राहणार नाही.
गुंठाभर जमीन.
मला नाही जमिनीच नाही ते राहायला.
या मुलाखती दरम्यान आणि या आंदोलनादरम्यान या ठिकाणी पावसाची सुरुवात झालेली असताना सुद्धा या महिला आणि या ठिकाणचे शेतकरी तसूभर सुद्धा हललेले नाहीत आणि हे आपल्या ह्याच्यावर ठाम आहेत.